माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी संभाजी उगले आहे. मी सर्वप्रथम सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिल्लेदार. स्त्रियांच्या शिक्षणाची खरी कैवारी, सावित्री तुझ्यामुळे शिकते आज प्रत्येक नारी. अ, सम समाजाला दिले दिली जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ऋतुजा शिंदे. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी थोर विवाह थोर समाजसुधारक महात्मा फुले यांच्याशी झाला. सन अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सावित्रीबाई व ज्योतिबांनी पुण्याच्या बुधवारी पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करत आहोत. पूर्वी स्त्रिया चूल आणि मूल एवढेच कर्तव्य करावे, स्त्रियांना शिक्षण घ्यावे हे कर्मठ समाजाला मान्य नव्हते. स्त्री शिक्षणाचा वासा घेऊन स्त्रियांसाठी पहिली शाळा पुण्यात सुरू केली. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणाचा महान कार्य केला. त्यांच्या महान कार्याला माझे सलाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सक्षम राष्ट्र उभे राहू शकते. म्हणून त्यांनी स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन स्त्रियांना शिकवण्याचे काम सुरू केले. असा म्हणूनच आज संरक्षण, कला, क्रीडा, कृषी, वैज्ञानिक, वैद्यकीय क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या अनेक महिला परंपरा आपल्या देशाला सुरू झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्या परमेश्वर कदम. मी इयत्ता पाचवी शिकते. अध्यक्ष व गुरुजन वर्ग व येथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी लेवसे पाटील आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. लहान वयातच सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. शेवटी जाता जाता एवढेच बोलते, स्त्रियांच्या आधारे जीवनात ला पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. एवढे.
ईशा बालाजी सरकाळे. मी इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग व येथे बसलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी लेव लेवसे पाटील आणि त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
स्वातंत्र्याची पायाभरणी केली. तसेच स्त्री शिक्षणाच्या पायाभरणी करणाऱ्या सावित्रीबाई फुले त्यांची जयंती साजरी करीत असताना त्यांच्या कार्याला उजाळा देणारे भाषणे विद्यार्थ्यांनी करून आदर्श निर्माण केला. सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले स्त्री स्त्री शिक्षणाचा वसा घेऊन स्त्रियांना शिकवणाऱ्या प्र वारा प्रशस्त करणाऱ्या सावित्रीबाई फुलेंना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बालमित्रांनो, आज सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसला महाराष्ट्रातील गाय नायगाव येथ गावी झाला. त्या काळी स्त्रियांना शिक्षण घेऊ देत नव्हते. जाता जाता एवढेच बोलेन, तुमच्यामुळे आज प्रत्येक मुलगी शिकत आहे, बोलत आहे. तुमच्यामुळे आज प्रत्येक मुलगी शिकत आहे, बोलत आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सावित्रीबाई पहिले भारताच्या शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. सावित्रीबाई वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले सोबत त्यांचा विवाह झाला. ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकून स्त्री शिक्षणाचा पाया रचवला. सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंनी ज्योतिबा फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातल्या बुधवार पेठेत मुलींसाठी शाळा काढली. एवढे बोलून मी माझे दोन भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. इथे झाला. त्यांनी आपल्या पती ज्योतिराव यांच्यासह स्त्रियांच्या शिक्षणासाठी काम केले. पुण्यात त्यांनी बुधवार पेठेत त्या पुण्यात त्यांनी बुधवार पेठे मुलींची पहिली शाळा सुरू केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.